नमस्कार, मी अक्षता. आपण पाहत आहात VM news Marathi. वाठार स्टेशन येथील वाकड्या पुलाचे रेलिंग तुटले असल्याची बातमी VM news मराठीने प्रसिद्ध केली होती. या बातमीची दखल घेत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून हे रेलिंग दुरुस्ती करण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. अशा प्रकारे नागरिकांच्या समस्या प्रशासनासमोर मांडून त्या सोडवण्यामध्ये VM news Marathi ही नंबर 1 ची वृत्तवाहिनी ठरली असल्याचे स्पष्ट झाले आहे. पाहूयात ही बातमी.
वाठार स्टेशन रस्त्यावरील वाकड्या पुलाचे संरक्षण कठडे मोठ्या प्रमाणात ढासळले असल्याची बातमी VM news मराठीने दाखवली होती. या बातमीचा तत्काळ इम्पॅक्ट आला असून शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेने ही बाब गांभीर्याने घेऊन शिवसेना स्टाईलने सार्वजनिक बांधकाम विभागाला आवाहन केले होते. त्याचप्रमाणे या संरक्षण कठड्यांच्या अभावी 2 जीव गेल्याचे निदर्शनास आणून दिले होते. ही बाब सार्वजनिक बांधकाम विभागाने गांभीर्याने घेत आज लगेच या वाकड्या पुलाला संरक्षण रेलिंगचे काम हाती घेतले असून VM news Marathi सर्वसामान्य नागरिकांची जिल्ह्यातील एक नंबरची वृत्तवाहिनी असल्याचे पुन्हा एकदा या बातमीच्या आधारे दिसून येत आहे. त्याचप्रमाणे शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेवर विविध स्तरातून या सामाजिक उपक्रमासाठी अभिनंदनाचा वर्षाव केला जात आहे. तसेच हे होणारे संरक्षण कठड्याचे रेलिंग दर्जेदार होण्यासाठी शिवसेना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे उपजिल्हाप्रमुख विशाल जाधव व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी या कामाची पाहणी केली आहे.